तर मनोज जरांगे पाटलांनी धाराशिवच्या धनगर समाजाच्या आंदोलकांशी फोनवरून संवाद साधला. आम्हाला फसवलं गेलं, त्यामुळे आम्ही शेवटचा लढा म्हणून आमरण उपोषणाला बसलो आहोत, असं आंदोलकांनी जरांगेंना सांगितलं. जरांगेंशी संवाद साधताना आंदोलक तरुण भावूक झाले. धनगर आरक्षणासाठी धाराशिव शहरात 3 तरुणांचं गेल्या 3 दिवसापासून आमरण उपोषण सुरू आहे. आंदोलकांनी जरांगे यांना धाराशिव येथील आंदोलनस्थळी येण्याची विनंती केली. त्यावर जरांगे यांनी असं सांगितलं की मी तुमच्या पाठीशी आहे, काळजी करू नका, मी पुन्हा आमरण उपोषण सुरू करीत आहे, त्यामुळे मी जरी आलो नसलो तरी मी सोबत आहे, असं आश्वासन जरांगेंनी आंदोलकांना दिलंय.
घटनेमध्येच दिलेला आहे. या प्रत्येक सरकारने आम्हाला डाव.
तर मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षण जनजागृती व शांतता
आरक्षणाच्या मुद्द्याला घेऊन धनगर समाजातील 4 तरुण जे आहेत ते गेली 4 दिवसापासून धाराशिव शहरात उपोषणाला बसलेत. आपल्यासोबत समाजातील तरुण आहेत, त्यांना अनेक नेत्यांनी तसेच विशेषतः मनोज जरांगेंनी देखील संपर्क केलेला आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. तुमच्या 4 दिवस झाले उपोषण करताय, प्रशासनानं आपल्या मागण्याकडे लक्ष दिले किंवा काय पाठपुरावा प्रशासनानं आतापर्यंत केलेला आहे?
प्रशासनाचा फक्त एक व्यक्ती येऊन गेला आमच्या जवळ आतापर्यंत, आमची माहिती घेऊन गेलेला, आम्ही सांगितले त्यांना, परत त्यांचा काय प्रशासनाचा माणूस अजून आलेला नाही.
बरं, तुम्ही काल वैयक्तिक मनोज जरांगे यांच्याशी संवाद साधला फोनवरती, तुमचं 1-1.5 मिनिटं 2 मिनिट दोघांचं बोलणं झालं. काय नेमकं तुम्हाला त्यांनी आश्वासन दिले? का तर त्यांचं मराठा लढ्यात मोठं त्यांचं योगदान आहे. तुमचं बोलणं झालं, नेमकं आश्वासन काय दिले, काय वाटतं, अपेक्षा काय आहे त्यांच्याकडून?
मला मनोज दादा जरांगे पाटलाचा फोन आला होता. मी फोनवरती त्यांच्याशी 2-3 मिनिटं बोललो. त्यांनी सांगितले की माझा पाठिंबा आहे तुम्हाला, तुमची एसटीची जी मागणी आहे ती रास्त मागणी आहे आणि तुम्हाला आतापर्यंत या सत्तेतल्या बसणाऱ्या प्रत्येक सरकारने जी हेळसांड केली त्या संदर्भात मी उद्या मीडियाला बोलून आज ती बोलतो म्हणजे ते शासनापर्यंत आमची जे मागणी आहे ती कळवते.
ह्या मागण्या किंवा ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला समजतात की हे सगळं कायदेशीररित्या तुम्ही जी मागणी करताय ती सक्षम दृष्ट्या चांगलीच आहे, म्हणजे योग्य आहे, तरी पण प्रशासन याकडे चाल ढकल करताय. काय वाटतं आंदोलन सरकार करत दुर्लक्ष करताय?
सरकारचं ह्याच्या मागचं षडयंत्र आहे प्रत्येक सरकारचं. हे धनगर समाजाचं एसटीचं प्रमाणपत्र हातात दिलं तर धनगर समाज पुढे जाईल किंवा ह्याच्यातनं भरपूर स्कीम भेटते, त्यांना लाभ होईल, त्यांच्या लेकराबाळांचा नोकरीचा प्रश्न उद्भवेल, चांगलं होईल. आणि हे वारंवार हे विरोधकांनी सुद्धा मुद्दा उचलून धरणं गरजेचं आहे. सरकार पण आम्हाला प्रत्येक 5 वर्षाला कोपऱ्याला गुळ लावून लावल्यासारखं करतोय. हे प्रत्येक सरकार आहे, हे आता चालू सरकार म्हणून नाही, प्रत्येक सरकारनं आम्हाला कोपऱ्याला गुळ लावायचं काम केलेलं आहे.
तुम्हाला आज पालकमंत्री तानाजी सावंत, आरोग्यमंत्री भेटले, काय तुमचं त्यांची संवाद काय झालाय, काय नेमकं आश्वासन दिले, तुम्ही त्यांच्या ह्याच्यावरती समाधानी आहात?
पालकमंत्री साहेबांना मी जी घटना आहे आमची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस घटनेतच उल्लेख आहे 36व्या क्रमांकाला की धनगड नसून धनगर हा शब्द आहे आणि त्यांना एसटीचा तिथं समावेश केलेला आहे बाबासाहेबांनी. त्या बाबासाहेबांनी केलेल्या समावेशावर आम्ही आज पालकमंत्री यांना काही गोष्टी आमच्या सांगितलेल्या आहेत, अवगत केलेल्या आहेत आणि त्यांना जे सुप्रीम कोर्टाचा निकाल जे आहे खिलारे संदर्भात त्याच्यावरती त्यांना माहिती दिली. त्यांचे जे खिलारे म्हणून जे वयस्कर माणूस होते पंजाब, त्यांचे पंजोबा, त्यांचं 59-60ला त्यांचं धनगर हे नाव आहे आणि त्यांची जी मुलं आहेत, त्यांची जी नातवं आहे त्याच्यावर परत धनगर आलं. हे कोणत्या संदर्भात आलं, हे कसं काय आलं? तर सरकारला लातूरचे काही शिष्टमंडळ आमचं गेलं समाजाचं, त्यावेळेस मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं त्यांना की 25 तारखेपर्यंत आम्ही त्याचा निकाल काढू आणि तुम्हाला 30 तारखेच्या पुढे प्रमाणपत्राचं वाटप करू.
जरांगेशी तुम्ही बोललायत, धनगर समाजाची एक नेतृत्व उभं राहिलं पाहिजे धनगर समाजाच्या मागण्यासाठी. जरांगेकडून अपेक्षा वाटतात मराठा समाज ज्या पद्धतीने लढा लढतात धनगर समाजाच्या अपेक्षा ते
आता कसं आहे बरं का, प्रत्येक समाज प्रत्येकाचा विषय घेतो. त्यांनी त्यांच्या समाजाचा विषय घेतला, त्यांनी आम्हाला पाठिंबा दिलाय, आमचा देखील त्यांना पाठिंबा आहे, दोघंही पाठिंबा देतात, पण प्रत्येकाचा समाजाचा विषय त्यांना मी रिक्वेस्ट केली होती की या आमच्याशी भेटा, पण त्यांनी म्हणले मी उपोषणाला 20 तारखेला बसणार आहे आणि त्यांचं साहजिक आहे, त्यांना पण बसण्यासाठी ते गेले.
जर बघितलं तर सरकारनं किंवा मुख्यमंत्र्यांनी जे आहे ती लेखी आश्वासन दिल्याशिवाय ते उपोषण मागे घेण्याचा पवित्रा यांनी घेतला. 4 दिवस झालं आंदोलकाची तब्येत जी आहे ती वरवर खालावत चाललेली. प्रशासनाने आता हा कुठला विषय गांभीर्याने घेऊन हा प्रश्न सोडवणं गरजेचं आहे. सागर जाधवसह बालाजी निरुपम, News18 Lokmat, Dharashiv.